Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
शासनाच्या आधिपत्याखालील महानिर्मिती, महापारेषण व महावितरण या वीज कंपन्यांमध्ये काम करणारे दोन हजार कर्मचारी व अभियंत्याचे नेतृत्व करणाऱ्या सहा प्रमुख संघटनांच्या कृती समितीने सोमवारी दिनांक सात जानेवारी रोजी चोवीस तासांचा संप पुकारलेला आहे. यांसह महावितरणाच्या विविध कर्मचारी संघटनांनी देखील सात ते नऊ जानेवारी दरम्यान संप करण्याचा इशारा दिलेला होता. यातीलच पहिला भाग म्हणून आज दिनांक सात जानेवारी रोजी तीनही वीज वितरण कंपनीच्या कामगारांचा व सहा संघटनांचा संप हा सुरू झालेला आहे. भुसावळ येथील वीज कर्मचाऱ्यांनी सुद्धा या संपाला पूर्णतः पाठिंबा दिलेला आहे. सरकार संदर्भात विविध घोषणाबाजी करून निषेधही यांनी नोंदविला आहे. या पार्श्वभूमीवरती वीज सेवा सुरळीत राहावी यासाठी महावितरण मंडळ व विभागीय कार्यालयात नियंत्रण कक्षाची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. या काळात ग्राहकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय झाल्यास वीज ग्राहकांनी नियंत्रण कक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन यावेळी भुसावळ वीज वितरणाकडून करण्यात आलेले आहे. या संपा ठिकाणी महिला आणि पुरुष कर्मचाऱ्यांची देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती.
तर आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये तीस हजार कर्मचारी ठिकाणी आज उपोषणला आहे. कोणत्या मागण्या धरून या ठिकाणी आपण बेमुदत उप- उपोषण सुरू केलेलं आहे?
सर्वप्रथम तमाम महाराष्ट्रातील जनतेला आजच्या या संपाबद्दल जर काही गैरसमज असेल तर तो गैरसमज आमच्या संयुक्त कृती समितीमध्ये ज्या समाविष्ट सहा मित्र संघटना आहे त्यांच्या माध्यमातून तो गैरसमज काढू इच्छितो. आज नाईलाजास्तव या प्रशासनाच्या आडमुठ्या धोरणामुळे जो आमच्या या महावितरण कंपनीमध्ये आधीचं जे महाराष्ट्रात जे विद्युत वितरण विद्युत बोर्ड होतं आणि आता दोन हजार पाच नंतर जे त्रि त्रिभाजन झालं आणि महावितरण कंपनी, महाजनको कंपनी आणि महापारेषण कंपनी या तीनही कंपन्यांच्या पूर्वाश्रमीच्या काळापासून जे माझ्या अधिकारी आणि कर्मचारी वर्गांनी रक्ताचं पाणी करून पहाडापर्यंत पोल उभे करून हे डोंगरी दिवे लावलेले आहे, परंतु या सर्व गोष्टींचं जे आधीचं श्रेय आहे हे आताचं प्रशासन आमच्या कर्मचाऱ्यांचं पुरेपूर विसरून सर्वांवरती अन्याय करण्याचा हेतू, तसेच स सर्वसामान्य ग्राहक आणि जनता यांचं कुठलंही हित लक्षात न घेता केवळ आणि केवळ हा ऊर्जा उद्योग जो आहे तो जे ब बलाढ्य आणि प्रायव्हेट जे सेक्टरमधील विद्युत उद्योगातील जे नव्याने येऊ पाहिलेले किंवा रिलायन्स, अदानी, टोरंट यासारखे जे उद्योजक आहे यांच्या घशामध्ये घाल घालण्याचा घाट या प्रशासनाने घातलेला आहे.
परंतु याचा फटका जरी कर्मचारी म्हणून आम्हाला थोड्याफार प्रमाणात बसत असेल, परंतु भविष्यामध्ये या महाराष्ट्रातील तमाम जनतेचं भवितव्य अंधकारमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि या ज्या सहा मित्र संघटना या कृती समितीमध्ये आलेल्या आहे, यांनी या ग्राहकांचं आणि सामान्य जनतेचं हित जोपासून या तीनही कंपन्या महा बोर एम एस सी बी नंतरच्या तीन कंपन्या झालेल्या आहे, यांचं भवितव्य लक्षात घेऊन सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि सर्वांच्या फायद्यासाठी हा एक दिवसाचा लाक्षणिक संप महाराष्ट्र राज्यभर पुकारलेला आहे. याच्यामध्ये प्रमुख नऊ मागण्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही हा संप पुकारलेला आहे. पहिलं म्हणजे या प्रशासनाने महावितरण कंपनीमध्ये एकतर्फी त्यांच्या स्वतःच्या कुठल्याही संघटनेला संघटनेच्या सूचना लक्षात न घेता स्टाफ सेटअप जो लागू केलेला आहे, त्याच्यामध्ये आधीच तोकडं मनुष्यबळ असताना सुमारे महाराष्ट्र राज्य पारेष विद्युत पारेषण कंपनीमध्ये साडेतीन ते चार हजार अभियंते आणि कर्मचाऱ्यांच्या जागा रिक्त होणार आहे. दुसरा मुद्दा म्हणजे महावितरण जी अतिशय तळागाळातल्या सामान्य ग्राहकापर्यंत वीज पोहोचवण्याचं काम करते, ही महावितरण कंपनी लोकाभिमुख असताना हिचं खाजगीकरणाचा घाट या प्रशासनाने लावलेला आहे. आणि जर हे खाजगीकरण झालं तर आज जो माझा सामान्य आणि गरीब ग्राहक आहे हा वीज वापरू शकणार नाही, एवढ्या महागड्या प्रमाणामध्ये वीज मिळणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आज जे माझे कर्मचारी अधिकारी कामावर आहे यांच्यावरती उद्याच्या दिवशी उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर या शासनाने प्रशासनाने जे दोनशे दहा मेगावॅटचे आपले मा सरकारच्या मालकीचे विद्युत संच आहे ते केवळ कमी इफिशियन्सी आणि एम ओ डी कमी या नावाखाली बंद पाडण्याचा घाट घातलेला आहे. आणि याच्या याचं कारण म्हणजे त्यांनी चुकीचा केलेला power purchase agreement. Power purchase agreement म्हणजे आपले घरचे विद्युत संच बंद ठेवून बाजारातून चढ्या भावाने जास्त दराची वीज विकत घ्यायची आणि ती ग्राहकाला द्यायची. त्यामुळे जो एम एस सी डी सी एलला M S C T C एलला तोटा होतो याचा सर्व बडगा माझ्या कर्मचाऱ्यांवरती टाकून तुम्ही काम करत नाही आणि लॉसमध्ये कंपन्या चालू आहे या असं करत करत एक एक संच बंद पाडणे. त्यानंतर जे जनरेशनमध्ये स्मॉल हायड्रो प्रोजेक्ट आहे जे आज आपल्या सरकारच्या अखत्यारीत आहे ते सुद्धा विकण्याचा घाट या प्रशासनाने आणि शासनाने घातलेला आहे. आमचे जे कर्मचारी आहे, आमच्या कर्मचाऱ्यांचं बदलीचं धोरण यांनी अतिशय व्यवस्थित आणि सुसूत्रतेने मांडलेलं नसून कुठल्याही वेळी कोणत्याही कर्मचाऱ्याची पटे प्रशासनाच्या मर्जीनुसार बदली करणे, अन्याय करणे. त्यानंतर समान काम समान वेतन जो आमची मागणी आहे, जो माझा कंत्राटी कामगार कामावरती आहे त्याचं सामाजिक जीवन उंचावण्यासाठी, समाजामध्ये त्याला मान मिळण्यासाठी त्याने काम केल्यानंतर त्याला त्याच्या कामाचा पुरेपूर आणि योग्य मोबदला मिळावा. आज जो टेम्पररी स्वरूपामध्ये त्याला स्थायी स्वरूपामध्ये नोकरीमध्ये घेऊन घ्यावं. आणि अतिशय महत्त्वाचा आणि आमच्या सभासदांना, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांना मानाचं आणि उंचावलेलं जीवनमान जगण्याचा अधिकार मिळण्यासाठी आज फक्त या एम एस सी बीच्या ज्या तीनही कंपन्या आहेत तेथील कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळत नाही. त्यामुळे आमची महत्त्वाची आणि अतिशय पूर्वाश्रमीची मागणी आहे की जे सरकारी राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनची योजना लागू आहे ती आमच्या तीनही कंपन्यातील कर्मचा-, कर्मचाऱ्यांना पेन्शनची योजना लागू करावी. या अशा अतिशय व्यवस्थित आणि रास्त कुठल्याही प्रमाणामध्ये स्वार्थी आणि आर्थिक बोजा पाडणाऱ्या मागण्या आमच्या नाही, तरीसुद्धा हे प्रशासन आम्हाला दाद देत नाही. आणि या एवढ्या बलाढ्य संघ या तीन विभाग चार विभागांचं खाजगीकरणाचा ऑर्डर या प्रशासनाने काढलेली आहे. त्यामुळे नाईलाजास्तव इच्छा नसताना या संघटनांना संपाची वेळ आलेली आहे. परंतु एवढं करत असताना आमची सामाजिक बांधिलकी जपून आणि ग्राहकांची गैरसोय होणार नाही याचीच काळजी घेऊन आम्ही सर्वजण दक्षता घेऊ. ग्राहकांना अत्यावश्यक वेळ आल्यास त्यांना सेवा आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. मात्र एवढं करत असताना या मुजोर प्रशासनाला वठणीवर आणल्याशिवाय सुद्धा आम्ही राहणार नाही.